जुन्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत. उद्याचा थर्टी फर्स्ट डिसेंबर अर्थात थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी आपल्याच वांबोरी श परिसरातील निसर्गरम्य वातावरणातील ग्रामीण संस्कृतीला साजेसं हॉटेल श्रीहरी आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. आपली परंपरा व संस्कृती जोपासत शुद्ध शाकाहारी स्नेहभोजनासमवेत भावगीत, भक्तिगीत, मराठी हिंदी गीतांची संगीत मैफिलीचा लाईव्ह शो होणार आहे. आपल्या कुटुंबासमवेत शुद्ध शाकाहारी जेवणाचा आनंद घेण्यासाठी नव्याण्णव सत्तर तीस शून्य सहा चौऱ्याहत्तर व नव्याण्णव साठ पंच्याण्णव पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर त्वरित संपर्क करून बुकिंग करा. आकर्षक विद्युत रोषणाई, लक्षवेधी पशुपक्षी, झाडी झुडपी, श्री हॉटेलच्या गेटवरील गोशाळा आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरणार आहे. सुंदर लॉन, इव्हेंट हॉल विविध कार्यक्रमांसाठी आपल्या प्रतीक्षेत आहे. लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत विविध मनोरंजनात्मक खेळ, प्रश्नमंजुषा आदी गेम्स होणार आहेत. आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी नक्की भेट द्या. आम्ही आपल्या स्वागतासाठी सज्ज आहोत, असं आवाहन हॉटेल श्रीहरीचे संचालक बंटी कुसमुडे व प्रवीण आवारे व हॉटेल श्रीहरी टीमकडून करण्यात येत आहे.